दिवस दुसरा देवी ब्रह्मचारिणीचा. संयम, तपस्या आणि सातत्याचे मूर्तिमंत रूप म्हणजे देवी ब्रह्मचारिणी. देवीच्या याच गुणांना आज आपण आत्मसात करणार आहोत संकल्प, ऊर्जा वाक्य, ऊर्जा कृती आणि ऊर्जा ध्यानाच्या माध्यमातून. नमस्कार, मी Chinmayi. Navratri special self care self growth या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आशा करते तुम्ही पहिला दिवस उत्तमरित्या तुमचा संकल्प पूर्ण केला असेल. त्या त्या दिवशीचा अनुभव मात्र आम्हाला नक्की कळवा, कारण पुन्हा एकदा आठवण करून देते, आम्ही तुमच्यामधून तीन लकी पार्टिसिपंट्स म्हणजे सहभागी निवडणार आहोत आणि ही सिरीज पूर्ण झाल्यावर ती तीनही नावं आम्ही जाहीर करणार आहोत. चला तर दुसऱ्या दिवसाचा संकल्प सांगते. देवीच्या संयम, तपस्या आणि सातत्य या गुणांनुसार संकल्प आहे, आज मी शिस्तबद्ध आणि सातत्यपूर्ण राहणार आहे. ऊर्जा वाक्य आहे, मी शिस्तबद्ध आहे, मी सातत्यपूर्ण आहे, मी माझ्या उद्दिष्टाकडे चाललो आहे. ऊर्जा वाक्य हे कायम वर्तमान काळातलं जे तुम्हाला हवं आहे ते खरंच तसं झालं आहे अशा पद्धतीने म्हणायचं आहे, कारण आपण आपल्या मेंदूला जे सांगतो ते त्याला खरं वाटतं, त्यानुसारच तो वागतो. आणि म्हणून आज माझ्या सोबत म्हणा, मी शिस्तबद्ध आहे, मी सातत्यपूर्ण आहे आणि मी माझ्या उद्दिष्टाकडे चाललो आहे. दुसऱ्या दिवसाची ऊर्जा कृती आहे, आपल्या डायरीमध्ये आज उद्यासाठी सकाळच्या तीन कोणत्याही सोप्या सवयी लिहून ठेवायच्या आहेत आणि या तीन पैकी किमान एक कृती करायची आहे. तिन्ही झाल्या तर उत्तमच. आता संयम, शिस्त आणि सातत्यासाठी ऊर्जा ध्यान करूया. ध्यानासाठी शांत ठिकाणी बसा, ताठ बसा किंवा आडवे झोपलात तरीही चालेल. तुमच्या सोयीनुसार डोळे उघडे किंवा बंद ठेवू शकता. एक खोल श्वास शरीराच्या आत आणि सावकाश बाहेर. श्वासासोबत शरीर शांत, रिलॅक्स, शिथिल होऊ द्या. शरीर, मन देवी ब्रह्मचारिणीची ऊर्जा, शक्ती, गुण स्वीकारण्यासाठी पूर्णपणे तयार होतंय. ब्रह्मचारिणी मातेचं रूप तुमच्या मनःपटलावर येऊ द्या. देवीच्या एका हातात कमंडलू, दुसऱ्या हातात जपमाळ आहे. तेजस्वी, तपस्वी रूप, तरीही पराकोटीचा संयम, जिला सातत्याचं वरदान आहे, अशी ही देवी ब्रह्मचारिणी. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. तिच्या या गुणांसमोर आपण नतमस्तक होतोय. त्या गुणांची, शक्तीची, ऊर्जेची आराधना करा. तुमच्या मनात येणारे गोंधळ, चिंता, अस्थिरता या सर्व गोष्टी एका पाठोपाठ शांत होत चालल्या आहेत. भावनांना आलेला पूर ओसरत आहे. मन अधिकाधिक संयमी होताना तुम्ही अनुभवताय.
सातत्याने स्वतःमध्ये बदल होत आहे आणि असे बदललेले तुम्ही तुम्हाला आता दिसत आहात, स्पष्ट दिसत आहात. तुमचा तुमच्यावरचा विश्वास वाढत चाललाय. कठीण परिस्थितीमध्येही तुम्ही संयम ठेवून वागताय. तुमच्यातल्या क्षमता या स्वयंशिस्तीमुळे द्विगुणित होत चाललेल्या आहेत, वाढत चाललेल्या आहेत. ठरवलेली ध्येय एका मागोमाग एक पूर्ण होताना तुम्ही पाहताय, अनुभवताय. हे सगळं तुमच्यातल्या संयम, तपस्या आणि सातत्यामुळे होत आहे. त्या ऊर्जेचे, शक्तीचे आभार माना. त्या ऊर्जेला ओंजळीत घ्या आणि हळूहळू हृदयापाशी घेऊन जा. हृदयाच्या आतमध्ये ठेवा. शरीर आणि मनाला धन्यवाद द्या. त्यांच्या परवानगीमुळे आपण हे विनाव्यत्यय प्राप्त करू शकलो. आता हात एकमेकांवर घासा. चेहऱ्यावर, डोळ्यावर ती ऊब जाणवू द्या आणि आता सावकाश डोळे उघडा. अभिनंदन. नवरात्रीचा दुसरा दिवस संपन्न झाला आहे. काय वाटलं, काय अनुभूती आली, कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्या भेटूच देवी चंद्रघंटा आणि तिच्या गुणांसमवेत. तोपर्यंत मी चिन्मयी तुमचा निरोप घेते. काळजी घ्या. धन्यवाद.